करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, नागपंचमी. समर्थ म्हणाले, पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ. पाहायला जर गेलो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये पहिलाच सण म्हणजे आपला नागपंचमी. जसे आपले मित्र असतात, जसे आपल्या आयुष्यामध्ये नातेवाईक असतात, तसेच आपले प्राणी मात्र बघा पशुपक्षी यांच्यावर सुद्धा बघा प्रेम करता आलं पाहिजे. कारण शेतकऱ्याचा बघा प्रत्यक्षपणे तो मित्र असतो. शेतामध्ये काम करत असताना आपल्याला नागराजा, साप, अनेक प्रकारचे बघा ज्याप्रमाणे कीटक असतील, पशुपक्षी असतील पाहायला मिळत असते. मग फक्त आजच आपण आपल्या घरामध्ये त्याची पूजा करायची का? आणि बाकीच्या दिवस जिथे आपल्याला पाहायला मिळेल तिथे आपण त्याच्या मागे धावत सुटत असतो. असं होता कामा, बरोबर की नाही? आपल्या घरी जर कोणी पाहुणे आले, त्यांचा आपण आदर सत्कार तेवढाच आपण करत असतो. जेव्हा आपण त्यांच्या घरी जातो तेव्हा सुद्धा मान सन्मानाने आपण करत असतो. आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? का भाग समर्थांनी आपल्याला नागपंचमीचा दिलेला आहे? श्रावण महिना म्हटलं की संपूर्णपणे हिरवागार निसर्ग सौंदर्य. आता या निसर्ग सौंदर्यामध्ये, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये अनेक पशुपक्षी आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना सुद्धा सोय लावून प्रत्यक्षपणे दिलेली, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल. आता सकाळची वेळ आहे. आज जर पाहायला गेलो तर संपूर्णपणे आपल्या महिला वर्ग बघा, घरातील स्त्रिया त्या नागराजाची पूजा करत आहेत.
परंतु जर पाहायला गेलो या निसर्गाच्या सानिध्यामध्ये, या निसर्गाच्या सौंदर्यामध्ये आपल्याला जशी वेळ आहे तशीच त्यांना वेळ आहे, परंतु आपण वेळ पाळत नाही. म्हणजेच काय, आता घराबाहेर आपण किती वाजता पडतो, कुठे जायचं ते सुद्धा आपल्याला माहीत नसतं. आपण एखाद्या डोंगराळ भागात गेलो, जंगलामध्ये आपण बघा जायला निघालेलो आहोत. आता आपण त्यांच्या प्रत्यक्षपणे वास्तव्याला गेलेलो आहोत की नाही, त्यांच्या क्षेत्रामध्ये आपण गेलेलो आहोत ना, मग ते आपल्याला पाहायला मिळणारच. जसं ते आपल्या घरी आल्यावर आपण काय विचार करतोय, हा आपल्या घरात आलाच कुठून? पशु अक्ष पशु असेल, पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल, बरोबर की नाही? पण विचार जर केला तर ही सर्वात मोठी चूक ही आपलीच आहे. कारण आपण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर पर्यावरणाचा ऱ्हास करत आहोत. का नागपंचमीच्या सणाला आज हा भाग दिलेला आहे? ज्या ज्या प्रकारे आपण त्यांचं संपूर्णपणे साम्राज्य उद्ध्वस्त करायला निघालेलो आहोत, ते ज्या क्षेत्रामध्ये राहायला गेलेले आहेत तेच आपण उद्ध्वस्त करून राहिलेलो आहोत, बरोबर की नाही? एवढं सुंदर असं निसर्ग, त्या निसर्गाची संपूर्णपणे विल्हेवाट करणारा हा मनुष्य देह. आणि एकच दिवस फक्त आपण त्या नागराजाची पूजा करायची असं नाही ना. आपल्याला सुद्धा भगवंतानी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे. प्राणी मात्रांवर आपल्याला दया करता आली पाहिजे. आपल्याला बघा, एखादा प्राणी असेल, आपण एखाद्या टपरीजवळ जातो, एखाद्या दुकानाजवळ जातो की एखाद्या हॉटेलसमोर उभा राहतो, त्यावेळी एखादा प्राणी येतो बघा, खूप काही वेळा अनुभवलंय आणि समर्थाने उत्तम प्रकारे बोध सुद्धा प्राप्त करून दिलेला आहे. तो आपल्या जवळ येऊन उभा राहील आणि आपण जे खात असू ना तिथे आपल्याकडे पाहत राहील. कारण त्या भुकेलेला प्रत्यक्षपणे बघा, त्या प्राण्याला भूक लागलेली आहे, परंतु तो बोलू शकत नाही, बरोबर की नाही? आणि जर त्याला काही खायला दिलं तर तो बघा खाईल आणि तिथून सरळपणे निघून जाईल. परंतु आपला हा देह जर आपला कोणी मित्र एखाद्या टपरीवर किंवा एखाद्या दुकानावर जर उभा असेल ना, त्याच्याकडे हिसकावून घेऊन जाईल, पुन्हा त्याला तोंड दाखवणार नाही. म्हणून प्राणी मात्रांकडून का शिकलं पाहिजे? आपल्यावर एखाद्या वेळी संकट उभं राहिलं ना, प्रसंग उभे राहिले ना, अहो मनुष्यांपेक्षा प्राणी मात्र बघा पशुपक्षी धावून येत असतात. आपल्या घरामध्ये सुद्धा पाळीव प्राणी आहेत बघा, पशुपक्षी असतात ना. एखादा कोणी बाहेरचा माणूस येऊ दे, एखादा आपण कुत्रा पाळलेला असतो, एखादी मांजर पाळलेली असते, आणि जर कोणी बाहेरची व्यक्ती आपल्याला कोणी ओरडून जात असेल किंवा आपल्यावर बघा कोणी प्रत्यक्ष धावून येत असेल, तर आपल्या घरातला जो प्राणी आहे ना तो पहिले धावून जाईल. काय शिकवून बघा, प्रत्यक्ष शिकवण प्राप्त करून दिलेली आहे. म्हणून नागपंचमीचा सण ज्याप्रमाणे बघा काय उत्तम असा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे नागांना सापांना देवता मानलं गेलेलं आहे, देवता समान, आणि त्याची पूजा करण्यात आलेली आहे. कारण कालिया नागाचा पराभव आपण अनेक वेळा ऐकलं असेल, पुन्हा ऐकूया. कारण ऐकल्याविना ऐकले, शिकल्याविना शहाणपण आले, ऐसे देखील ना ऐकले भूमंडळी. भगवान श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून ते सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. आता आपल्या शेतामध्ये जे शेतकरी बांधव आहेत त्या शेतामध्ये असणारे नाग असू दे, उंदीर मामा असू दे, बघा प्रत्यक्षपणे त्या पिकांचं आणि इतर प्राण्यांपासून संरक्षण करत असतात. आणि त्यामुळे शेतकरी सुद्धा बघा त्या नागदेवतेची पूजा करून त्यांचं आभार मानत असतात. म्हणून शेतकऱ्याचा मित्र त्यांना म्हटलं गेलेलं आहे ना. आपण कशा प्रकारे नागपंचमीचा सण असा बघा प्रत्यक्षात आपण साजरा करत असतो. घराच्या दारावर किंवा भिंतीवर नागाच्या आकृतीची प्रत्यक्षपणे पूजा केली जाते. आपल्या दारासमोर आपण रांगोळी काढत असतो. काही लोक उपवास करत असतात, नागाला नैवेद्य म्हणून दूध लाह्या देत असतात. त्याच्यासमोर बघा प्रत्यक्ष पदार्थ प्रसाद म्हणून ठेवला जातो. घरातील स्त्रिया नवीन वस्त्र अलंकार परिधान करत असतात. काही ठिकाणी स्त्रिया झोक्यावर बसून झोका घेत असतात, हे सुद्धा आपल्याला अनुभवास पाहायला मिळतं. काही ठिकाणी बघा प्रत्यक्षपणे गाणी गायली जातात.
काही प्रथा सुद्धा पाळल्या जातात. बघा, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का ऐसे वर्तन करू नका आणि कोणालाही बोलू नका. परंतु काही ठिकाणी चिरणं, तळणं आणि भाजणं यासारखी कामं टाळली जातात. विचार करा, म्हणजे भाग का दिलेला आहे? नागपंचमीचा सण उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अनेक ठिकाणी नागांच्या मूर्ती बघा प्रत्यक्षात पाहायला मिळत असतात. रंगीबेरंगी प्रत्यक्षात लहान मोठ्या आकाराच्या नागांच्या मूर्ती ज्या असतात त्या बनवल्या गेलेल्या असतात. कारण हा श्रावण महिन्यातला पहिला सण आहे. घरोघरी नागाची पूजा करून नागदेवताला प्रसन्न करण्याची पद्धत आहे, बरोबर ना? ज्याप्रमाणे आपण नमस्कार करत असतो त्याचप्रमाणे प्रत्यक्षात पाहायला जर गेलो तर बघा उत्तमाचा बोध आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फळाने तीन नागिनीचे पिल्लू मृत्युमुखी पडले आणि प्रत्यक्षात त्यामुळे त्या नागदेवताचा कोप झाला. त्यामुळे या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कोणी खणत नाही आणि घरी कोणी भाज्या चिरायच्या नाही, तवा वापरायचा नाही आणि कुटायचं नाही, अशी काही नियम प्रथा आपल्यामध्ये पाहायला मिळते. श्रद्धाळू माणसांनी बघा नागदेवतेची पूजा करून त्याला दूध लाह्यांचा किंवा गव्हाच्या खिरीचा नैवेद्य संरक्षण कर अशी प्रार्थना करत असतात. म्हणजे पाहायला जर गेलो तर प्रत्यक्षात पशुपक्षी प्राणी किती महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही? एखादा पक्षी असेल, एखादा प्राणी असेल, सर्वजण चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून प्रत्यक्षात आपल्याला जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे, याच नर नरदेहाला जी वाणी दिलेली आहे, आपण जे बोलत आहोत ते फक्त आपल्यालाच दिलेलं आहे. बाकीचे सर्व बघा बोलू शकत नाही, परंतु ते आपल्याला दाखवून देतात, बरोबर की नाही? म्हणजेच विचार करा, आजचा दिवस का महत्त्वाचा आहे, का नागपंचमीचा सण आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, का लोक उपवास करत असतात, काही लोक का प्रथा मांडत असतात.
विचार जर केला तर पशुपक्ष्यांकडून सुद्धा शिकणं खूप महत्त्वाचं आहे. ही भगवंतांनी दिलेली शिकवण आहे. आपण अनेक प्रकारचे सण साजरे करत असतो, परंतु आपण आपल्या शेतामध्ये जेव्हा काम करत असतो त्यावेळी ते सुद्धा शेतामध्ये आपल्या बघा प्रत्यक्षपणे फिरत असतात, इकडे तिकडे फिरत असतात, परंतु आपल्या कधी पायाजवळून जातात, परंतु आपल्याला कधी काही करत नाही. बरोबर आहे की नाही? जसं आपण एखाद्याच्या बघा एखाद्या डोंगराळ भागामध्ये जाऊ, जंगलामध्ये जाऊ, त्यावेळी आपण त्यांच्या तिकडे गेलो ना, ते आपल्याकडे आले आहेत का? नाही आहे. मग तसंच ते आता आपल्या शेतामध्ये आपण काम करत असताना ते सुद्धा त्यांच्या डोळ्याने प्रत्यक्ष पाहत आहेत की ही मनुष्य व्यक्ती प्रत्यक्षपणे स्वतःहून कष्ट करत आहे आणि कष्टाचं फळ त्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते नागराजा, साप असू दे, उंदीर असू दे, ते सुद्धा बघा प्रत्यक्षपणे जमीन भुसभुशीत करण्याचं काम करत असतात. बरोबर की नाही? म्हणजे ते सुद्धा कार्य करत आहेत आणि आपण फक्त एवढंच विचार करत आहोत. म्हणून कोणाकडे वाईट दृष्टीने पाहायचं नाही. जे काय आहे ते सत्य आपल्याला मांडता आलं पाहिजे आणि त्यातून आपल्याला नक्कीच बोध घेता आला पाहिजे. हीच शिकवण आपल्याला समर्थांनी प्राप्त करून दिलेली आहे ना. प्रत्यक्षात सर्वच प्राणी मात्र, सर्वच पशुपक्षी हे उत्तम प्रकारचे आहेत, ही शिकवण आपल्याला प्राप्त करून दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी शिकवण प्राप्त करून दिलेली आहे त्या शिकवणीवर आपण उभं राहता आलं पाहिजे. हे शिकवण धरिता चित्ती मनास होय विश्रांती आणि समाधान. जय जय रघुवीर समर्थ.